हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते रव्याचे अप्पे. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात.
तर त्यासाठी ना एक वाटी रवा घेतला बघा. तर याच वाटीनं बघा एक अर्धी वाटी दही घालून घेते मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा रवा मी बारकाच घेतला, तुम्ही जर मोठा घेतला तर मिक्सरमधून बारीक करून घ्या. आता याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते याच्यातच. आता याच्यामध्ये पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक दहा मिनटं चांगलं यायला असं मिक्स करून चांगलं दहा मिनटं भिजत ठेवायचं. तर आता एक दहा मिनटं चांगलं मिक्स करून भिजत ठेवणार आहे एक दहा मिनटं, जेणेकरून ना रवा चांगला भिजला जाईल आणि भिजल्यानंतर रवा चांगला फुगतो बघा. त्यामुळं ह्याला एक दहा मिनटं भिजत ठेवते.
तर रवा ठेवून देते एक दहा मिनटं चांगलं भिजायसाठी. तर इकडं मी कढीपत्ता आणि कोथिंबीर पाण्यामध्ये टाकून ठेवले, टमाटर पण धुवून घेतलेला आहे आणि कांदा बारीक करून घेते. तर न कांदा बारीकच चिरून घ्यायचा आहे. तर आता इथं कापत आहे. तर काय झालं, तर रात्री दही आणलेलं होतं आणि ना मग भैयानं म्हणलं की रात्रीचं दही खायचं नसते, मग तसंच ठेवून दिलं बघा. आणि मग सकाळी उठल्यावर म्हणलं ते पातळ झालेलं होतं थोडंसं दही, मग पातळ तर काय कुणाला आवडत नाही जास्त. मग चला म्हणलं त्याचं आप्पे बनवूया, नाश्ता तर नाश्ता बी होतो आणि आप्पे बी बनवून होतील, त्याच्यामुळं ना हे चालली आहे गडबड माझी. तर आता माझं बा कांदा आणि टमाटर चांगलं चिरून झालेलं आहे.
काय काय घेतलं बघा, इथं बारीक खिसून गाजर घेतला. तुम्ही तुकडे करून बी घेऊ शकता बारीक असे, पण ना शिजत नाहीत लवकर म्हणून ना खिसून घेतला गाजर. त्यानंतर इथं टमाटा घेतलंय, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तुमच्याकडे जेवढं साहित्य असेल तेवढ्यात करू शकता तुम्ही, थोड्यात थोड्या. आप्यासोबत खायसाठी मी एक चटणी बनवते, ती म्हणजे शेंगदाण्याची. तर इथं सगळ्यात पहिलं थोडेसे शेंगदाणे भाजून घेते, मिक्सरमध्ये घालून घेते. आता याच्यातच दही घालून घेतलेलं आहे मी. दही आणलेलं होतं, मग थोडंसं फ्रीज नसल्यामुळं ना थोडंसं बाहेर असल्यामुळं पातळ झालेलं आहे. याच्यात थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं कश्मीरी लाल तिखट टाकले. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरून घेते.
बघू शकता आपली चटणी मस्त अशी झाली. आता याला मी डब्यात काढून घेते. आता कढई ठेवल्या गरम करायला. आता कढई गरम झाले. आता याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेते. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. तर आता तेल गरम झाले बघा. आता याच्यामध्ये ना आता एक चमचा मोहरी. आता मोहरी चांगली तडतडल्या, एक लाल मिरची टाकून घेते आणि त्यानंतर टाकून घेते कढीपत्ता. आता चांगला तळू द्यायचं याला आणि ना या चटणीवर टाकून घ्यायचं आपल्याला. आता आपली चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. तर तयारी करू
हात केली.
कधी आता बघा ह्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालते. आता बघा तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे. आता जिरे मोहरी चांगली तळू द्यायची आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता, तुम्हाला जर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची असली तरी टाकू शकता, पण मला आप्प्यामध्ये अद्रक लसूण आवडत नाही, त्याच्यामुळे नाही टाकते. फक्त कांदा टाकते, बारीक चिरलेला असा कांदा. आता चांगलं परतून घ्यायचं. तर टमाटर कांदा काय तेवढं जास्त तळू देण्याची काही गरज नाही लाल होण्याची, फक्त त्याचं थोडंसं कच्चे पण गेलं की मग टाकायचं. टमाटर टाकून घ्यायचं. आपल्याला भाज्या तेवढ्या काय शिजवत बसण्याची काही गरज नाही आहे याच्यामध्ये. आता त्यानंतर ना गाजर, बारीक किसलेला गाजर टाकून घ्यायचं. तुम्हाला ना याच्यामध्ये वटाणे हे टाकायचे असले तरी टाकू शकता. माझ्याकडे जेवढं होतं तेवढंच टाकून घेतले मी. थोडंसं मीठ, थोडासा गरम मसाला टाकून घेणार आहे मी. तर आता हे सगळं आहे ना कांदा तेल ही ना आपल्याला त्या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. रवा एक दहा मिनिटं झालेली आहे आणि आपला रवा पण छान असा भिजलाय बघा. बघू शकता किती छान भिजलाय. हे बघा, भेटलं किती छान भिजलाय. आता याच्यामध्ये ना ही कांद्याचं सारण सगळं घालून घेते मी. आता हे घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घेते. लईच घट्ट वाटतंय, याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घेते मी. कढईमध्येच पाणी घालून घेते बघा, काही वाटोळं होऊ द्यायचं नसतं. आता वरून थोडीशी कोथिंबीर. आता चांगलं मिक्स करून घेते कोथिंबीर हे. तर हे बघा असं बॅटर बनवून घेतले. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. जास्त घट्ट बी केलं ना असं आपले आप्पे ना जास्त फुगत नाहीत आणि ना असं घट्ट घट्ट होतात मधून. त्यामुळे ना थोडंसं सैलसर ठेवायचं, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, असं करून घ्यायचं. तर बघू शकता किती छान झालेलं आहे आपलं बॅटर.
बघा पात्र स्वच्छ धुवून आता याला तेल लावून घेते मी, पुसून घेतलेलं होतं. आता याला तेल लावून घेते अगोदर. तर आता याला तेल लावून ठेवलेलं आहे. तर आता करून घेते मी आणि याच्यावर ना हे आप्पे पात्र थोडंसं गरम व्हायला ठेवते. आपलं पात्र गरम होतंय तोपर्यंत ह्याच्यामध्ये ना इनो घालून घेते. तुम्हाला जर इनो घालायचं नसेल तर ना त्याच्यामध्ये तुम्ही हे बेकिंग पावडरही घालू शकता. मिक्स करून घ्यायचे. आपलं इनो मिक्स झाल्यानंतर बघा आपला रवा किती छान आणि असं जाळीदार बनलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा जाळी आलेली आहे इनो घातल्यानंतर. आता इनो घातलं ना लगेच ह्याला ना पात्रामध्ये घालून घ्यायचं. आपलं पात्र बी चांगलं गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना हे घालून घेऊया त्याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये अर्धा अर्धच भरून घ्यायचंय, जास्त भरलं ना आप्पे इनो घातल्यामुळे जास्त फुगतात आणि ना जास्त हे होतात, प्लेटाला चिटकतात. असे अर्धे अर्धेच भरून घ्यायचे. आता याच्यावर मी प्लेट झाकून घेते. तर मस्त असे आपले आप्पे फुगलेले आहेत. आता पहिला गणा काढलेला ना थोडंसं परेशानी होती, पण पुन्हाचा काढलेला की चांगले आपले आपले निघले जातात. तर बघू शकता आपले आप्पे मस्त, हे बघू शकता किती छान झालेले आहेत. आणि असं खालून कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. थोडासा पहिला घणा ना असंच होतो आणि मग नंतर उठतात चांगले. आता किती मस्त असे आप्पे झालेले आहेत. आता खालून थोडंसं शिजू द्यायचं. तर बघू शकता आता याच्यामध्ये ना तेल लावून घेते मी अगोदर आणि ना असे मस्त घालून घ्यायचे आहेत. आणि आता याला एक दहा मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. तर एक दहा मिनटं झालेले आहेत. आता बघूया आपले आप्पे झाले का. बघू शकता किती छान झालेले आहेत आप्पे आपले. तर बघू शकता मस्त असे आप्पे झालेले आहेत. वरून थोडंसं तेल सोडून घेते मी.
अभि.
तर आता बघूया आपले आप्पे निघतात का चांगले. तर बघू शकता हे बघा पूर्णपणे असं आपलं आपलं निघलं आलं. हे बघू शकता किती हलके निघालेत बघा. पात्र चांगलं गरम झालं आणि आपलं बॅटर चांगलं तयार झालं असेल ना तर हे असं सळत नाहीत, काही नाही, छान असे निघले जातात. आणि ना मीडियम गॅसवर करायचं आहे याला, जास्त मोठा केलं ना थोडासा काळपट काळे होतात मग लवकर आणि मधून कच्चे राहतात. चांगले शिजू दिले ना तर मग ते छान निघले जातात, नाहीतर कच्चे राहिले ना मग असं निघत नाहीत लवकर. मस्त निघालेले आहेत. तर बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे आपल्याला. तर वरून बघा किती क्रिस्पी झालेत हे बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि आता छान दोन्ही बाजूनं छान असे भाजले गेलेले आहेत, बघू शकता. आता याला मी काढून घेते आणि याच पद्धतीने मी सगळे आप्पे करून घेते. तर बघू शकता हे बघा किती छान झालेले आहेत. तर मस्त अशी आपली चटणी बी तयार झालेली आहे, बघू शकता किती छान झाले आणि पातळ बी व्हायला नाही, जास्त घट्ट आहे. तर मस्त अशी चटणी तयार आहे. तुम्ही याला खोबऱ्याच्या चटणीसोबत बी खाऊ शकता. तर मस्त असे आप्पे अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं अगदी कमी साहित्यामध्ये आणि एक पंधरा मिनिटामध्ये तयार आहेत. बघू शकता किती छान आणि टेस्टी झालेले आहेत. तर या मग आप्पे खायला गरम गरम. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि आत्ता चालू आहे नाश्ता. तर आज नाश्त्यासाठी काय बनवले बघा मी, तर रव्याचे आप्पे बनवलेले आहेत. इकडं चालू आहे अजून बनवायचं, तर इकडं बी ठेवलेलं आहे. आणि दादाचे पप्पा करतात नाश्ता. तर चला मग त्यांना विचारू आप्पे कसे झालेत तुमच्या दोघांचं.
आमचा नाश्ता चालू आहे, गरम गरम आप्पे,
<laughs>
छान मस्त.
आवी खातोय का?
आबीला पण आवडले, आबी पण खातोय आप्पे.
होय का?
हम्म.
हम्म.
त्याला खाऊ घालायला मोबाईल दाखवावा लागतोय.
<laughs> आणि आज लवकर उठलाय ना अभि?
हो, आज लवकर उठून बसला.
हम्म.
मस्त झाले आप्पे एकदम.
आवडली का?
हो छान, चटणी पण छान झाली आप्यासोबत.
होय. हां.
त्या आप्पे खायला नाश्ता सकाळी.
हम्म.
अभि काय करतोय अभि? अभि चालले मोबाईल बघणं. त्याला करत बसलं ना तर काम आपलं तसंच राहतं. तर आज माझ्यासोबत तसंच झालेलं आहे. तर आज मी काहीच केलं नाही, स्वयंपाकाचं काही नाही आणि कपडे बी धुवले नाही तर काही नाही, फक्त नाश्त्याचंच चाललेलं आहे. तर आता आधीचं तर एक काम संपलेलं आहे. मी पण नाश्ता करून घेणार आहे आज आणि ना मग द कपडे धुवून घेणार आहे. आणि दादाच्या पप्पांनी देवपूजा पण केलेली आहे, तर देवपूजा काही माझ्याकडे नाही आज. तर बघू शकता इकडे देवपूजा पण झालेली आहे. मी नाश्त्याला गे नाश्ता तयार करत होते तेव्हा त्यांनी देवपूजा करून घेतली. तर एखादं काम कमी झालं ना किती छान वाटतं बघा.